जय शिवराय मित्रांनो, आपण आज आहोत बगाड जत्रा या सरदवाडीतल्या हॉटेलमध्ये. तर ही कन्सेप्टच थोडीशी वेगळी आहे. आज आपल्यासोबत आहेत हॉटेलचे मालक श्री नामदेव घावटे. आपण त्यांना आज विचारणार आहोत की काय नेमकं ही कन्सेप्ट आहे आणि कशी कशी तुम्हाला सुचली. काय सांगा, बगाड जत्रा ही कन्सेप्ट तुम्हाला कशी सुचली?
आमचं 2 वर्षातून एकदा बगाड जत्रा असते. सर्व घावटे फॅमिली, परीट समाज आणि बाकी इतर पंचक्रोशीतले लोक असतात सगळे त्यात पाहुणे मंडळी म्हणून.
हां हां
तर आमची 2 वर्षातून एकदा त्या यात्रा भरते तरडोबाच्या वाडीला. तर त्या यात्रेमध्ये आम्ही 700-800 लोक जेवतात साधारण. तर ती जेवत असताना आपण सगळं घरी बनवतो स्वतः. तिथं कुठलाही आचारी वापरत नाही, काही नाही.
हां
तर मसाले वगैरे सगळं अख्खे मसाले घेतो. ते स्वतः आपण कुठून ते वापरतो, आपण कुठल्याही पॅकिंगचा मसाला वापरत नाही. मग तिथं आम्हाला असं जाणवलं की टेस्ट वगैरे सगळं आम्ही बाकीच्या बैलगाड्या असतात जे भावकी असते किंवा ते असतात त्यांच्यापेक्षा आपली टेस्ट नक्कीच चांगली असते. तर मग त्यातून असं जाणवलं की आपण जर हेच व्यवसाय रूपाने जर आपण चालू केलं तर व चालू शकतं. तर मग त्या दृष्टीने मग आपण हॉटेल चालू करण्यात ठरवलं आणि तोच फॉर्म्युला तिकडे जे मसाले वगैरे वापरतो आपण, जो फॉर्म्युला वापरतो तोच सगळा इकडे वापरला आणि त्याप्रमाणे मग आता 2-2.5 महिने झाले जवळजवळ चालू करून, पण भरपूर प्रतिसाद चांगला भेटतोय आणि लोकांच्या प्रतिक्रिया पण चांगल्या येतात व टेस्ट वगैरे चांगली आहे. आम्हाला अशी टेस्ट भेटली नाही कुठं, एकदम घरगुती, त्यात कुठल्याही प्रकारचं आपण केमिकल वापरत नाही, कुठली पावडर वापरत नाही.
आता याच्यामध्ये काय होतं की म्हणजे 2 वर्षांनीच का बरं बगाड जत्रा भरली?
मग ते शेकडो वर्षापासूनची परंपरा आहे आपली आणि मग ते पहिल्यापासून चालत आल्या रूढी परंपरा आपण तेच पुढे जोपासले आणि त्याप्रमाणे सर्व परिवार त्यात सहभागी होऊन यात्रा साजरी करतात ती.
मग याच्यात म्हणजे असं नाही म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचंय जे 2 वर्षांनी लोकांना चव चाखायला मिळणार आहे ते तुम्ही सोमवार सोडता प्रत्येक वारी तुम्ही देण्याचा प्रयत्न करता.
नक्कीच नक्कीच नक्कीच, 100% तीच टेस्ट, तेच सर्व काही एकदम घरगुती पद्धतीचं जे जत्रेत वापरतात सेम तोच फॉर्म्युला आपण इथं वापरला, त्यामुळे टेस्ट पण आपल्याला जत्रेतलीच भेटणार.
हा हा मग आता जत्रेत जे स्वयंपाक करणारी माणसं असायची तीच इथं करतात का?
हा, माझी आई स्वतः करते.
अच्छा.
आई मसाले स्वतः बनवते आणि फॉर्म्युला सर्व भाजी बनवताना आई स्वतः असते, तिच्या हिशोबाने सगळं मटेरियल आपण तयार करतो.
ओके. मग आता समजा सरासरी डेलीचे किती माणसांचं तुम्ही असं म्हणजे बनवून घेता?
आता सध्या तरी एक 100, 125, 150 लोकांपर्यंत जातं. एक एक 2-2.5 महिने झाले चालू होऊन.
हा हा
जसं अंदाज येईल तसं तसं आपण का तयार करतो.
ओके. म्हणजे आता हे सगळं म्हणजे हातावरतीच काम चालू आहे म्हणजे घरगुती.
हो.
आणि चुलीवरती जे म्हणताय तर आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, बऱ्याच हॉटेलला म्हणत बाहेर बोर्ड असतो चुलीवरचं भाकरी, चुलीवरचा स्वयंपाक, पण ती भाजवली तर जाते याच्यामध्येच आपल्या गॅसवरती म्हणा, भट्टीमध्ये म्हणा. तर ही तुम्ही जी कन्सेप्ट राबवली, किती 2-3 चुली दिसतात तिथं नाही सरासरी?
हो हो, 4 फुटे.
म्हणजे प्रेक्षकांनी पण लक्षात घ्यायला पाहिजे की इथं दिशव माल आणि फशव धंदा अशी गोष्ट नाही, जे आहे ते सगळं समोरासमोर आहे.
आपण काय केलं मग, लोकांना ते समोर दिसावं, ओपन किचन कन्सेप्ट ठेवली आपण. किचन आपलं पूर्ण बाहेरून दिसणार आहे, पण दिसतं काहीच नाही ठेवलं आपण. जे चालतंय ते लोकांच्या समोर चालणार.
ओके.
फ्रीजमध्ये न ठेवलेली तर रोजच्या रोज शेतातून आणली ताजी तवानी कोथिंबीर आम्ही भाजीसाठी वापरतो.
प्रदीप असतात 5 चिकन थाळी स्पेशल, एक मटन थाळी स्पेशल, एक चिकन फ्राय आणि एक मासवडी थाळी. जल्दी देणे का.